इच्छापूर्ती दत्तात्रय देवस्थान या ठिकाणी सर्व साधू संत भाविक भक्तांचं आगमन झालेलं आहे. तरी आता सर्व साधू संत महंतांना नम्र विनंती आहे, कृपया मंदिरामध्ये भगवान दत्तात्रय प्रभूची आरती करायची आहे. तरी त्याकरिता नित्यानंद महाराज आरती लावा. सर्व साधू संत म्हणताना नम्र विनंती आहे, कृपया मंदिरामध्ये जाऊन भगवान दत्तात्रय प्रभूची आरती होईल. आरती झाल्याच्या नंतर सर्व साधू संत महंतांचं भोजन व पूजन होईल. त्याकरिता सर्वांनी या आनंद दत्त महापूजेचा सर्व गावातील भाविक भक्तांनी आज आपल्या नगरीमध्ये प्रथमतः सव्वाखंडी तांदळाची आनंद दत्त महापूजा या ठिकाणी होत आहे. तरी गावातील सर्व सद्भक्तांनी या आनंद दत्त महापूजेचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यायचा आहे. श्री गुरुदेवा दत्त. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य हा प्रकाश उजळल्या ज्योती गाते भक्त.
जाग्यावर उभा टाका, जाग्यावर.
आनंदाचा
मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
जय देव
जय देव जय आनंद रूपा जय सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाधारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव सर्वाघटी आनंद सर्वाचे सार आकार निराकार पराहुन पर मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडी हा ब्रह्मांडी.
अवघाकार.
जय देव जय देव जय आनंद रूपा जय सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाधारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव खलवेता ब्रह्मा माईक सकळ मिथ्ये हा प्रपंच जैसे आभाळ मृगजळ संसार भ्रांत जेवळ आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म
केवळ. जय देव जय देव जय आनंद रूप
जय सद्गुरु स्वरूपा सकळ जीवातारक साक्षी
प्रदीपा. जय देव.
श्री गुरुदेवादा सद्गुरु महाराज आत्रे अनुसया माता की
जय. आनंदावधूत
चिंतन श्री गुरुदेव साधू संतन की जय.
सब
सनातन धर्म की जय.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
तपोनिधी
गुरुवरे शंकरबन महाराज.